हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, सकाळी सकाळी माझा मूड खराब झाला. हे असे लोक आहेत ना, तुम्हाला सांगते, स्वतःला तर काही करता नाही येत, दुसरं करते त्याला पण काही करू द्यायचं नाही. थर्ड क्लास कुठले की मला बोलता नाही येत, पण नाही का काही लोकांना माझ्या व्हिडिओचा एवढा प्रॉब्लेम होतो, एवढा प्रॉब्लेम होतो. अरे मी माझ्या नवऱ्याचं, माझ्या सासूचं, म्हणजे माझ्या माहेरचे तर कोण काय मला बोलत नाही, माझ्या नवऱ्याचं, माझ्या सासूचं, मी माझ्या मोठ्या जाऊचं, मी कुणाचंच नाही ऐकत. मला जे वाटेल. आणि ह्यात वाईट काय का मी अंग प्रदर्शन करते की काय करते की यांना एवढा त्रास होते. माझ्या गल्लीमध्ये असो कुणा कुठेही असो, त्यांना प्रॉब्लेम असेल ना, त्यांनी माझे ब्लॉग बघायचे नाही. माझं डोकं सटकतं, मग मी काही बोलन. मी चांगल्याला चांगलीच आहे, वाईटला वाईटच आहे. जे चांगलं दोन शब्द बोलते ना ते बोलून घेत जाऊन. माझे ब्लॉग बघू वाटत नसेल, व्हिडिओ बघू वाटत नाही, इन्स्टाचे पण नसेल बघू वाटत तर मला ब्लॉक करा, काही प्रॉब्लेम नाही. पण मी माझं लाईफ मी माझी जगणार, आझादी आहे. जग चंद्रावर गेले आणि हे लोक थर्ड क्लास इथंच आहेत अजून. काय सांगायचं तुम्हाला, पण जाऊ दे, अशा लोकांना मी असे हवेत उडून देते, लक्ष नाही देत. अरे माझी लाईफ, माझा नवरा, माझी फॅमिलीला प्रॉब्लेम नाही, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे तेव्हा मला कमेंट्स देत आहेत. मला नाही आवडत असं कोण मला काय बोललं ना, मला डोकंच फिरतं, काय माहिती. आमच्या गल्लीतल्या तर लोकांना लय प्रॉब्लेम होत आहेत माझ्या व्हिडिओची. नसेल बघू वाटत तर नका बघू, तुम्हाला जबरदस्ती नाही केली माझ्या यूट्यूब चॅनलला, इन्स्टाला या म्हणून. आहेत माझे फॅन फॉलो भरपूर आहेत, ते करतील मला सपोर्ट. तर चला, अशा लोकांना इग्नोर करून उगाच माझं डोकं खराब झालं बघा, मला राग आला आणि मी अशी लाल लाल होते, काय माहिती का माझा चेहरा असं रागाने असं हे होतो. तर चला बघा, आता सकाळी नाश्ता वगैरे झाला. तुम्ही छोटासा असं नाही का शॉर्ट बघितला असेल, नाश्ता केला असा मस्त मस्त, कपडे वगैरे धुतले आणि मिस्टरांचा फोन आला की बघा मी आता स्वयंपाक करणार केला होता, आमटी भात वगैरे. तर ते म्हणले मी मिसळ आणणार, पोरांना सुट्टी आहे ना तर मिसळ आणणार. तर ठीक आहे म्हटलं घेऊन या. तर ते घेऊन येतील आता मिसळ. आणि अशा लोकांना मारो गोली और चलो आगे. आता ते येतील मिसळ घेऊन, मग मी तुम्हाला दाखवते. जोगेश्वरी काहीतरी नाव आहे स्पेशल, ते मिसळ घेऊन येतील. तर चला आपण जाऊया खाली. मी वरती बसले होते कपडे धुणे, बघा कपडे वगैरे सगळे ओले झालेले आहेत. आणि अशा लोकांना मारो गोली और चला आता मग. हे बघा अशी मस्त मस्त अशी, हे बघा कसली तरी, बापरे. उद्या सकाळी बाथरूमला कसं होईल आई शपथ. हे बघा काळी काळी एकदम तरी आहे. पुण्याची स्पेशल कुठली बा?
हे बघा, हे बघ, हे आहे मध्ये मध्ये आलं बघा, खायला आलं. तर हे बघा अशी मस्त ह्याच्यामध्ये हे आहे. इकडे भेळ काय काय आणले बघा. संडे असलं ना आमच्या इथं बघा असं खायला लागतंय. इकडं मटकी, आता पाव ना आणले तिकडे नाही का, मग हे बघा एवढी दिलेत, एवढ्या काय बोलतात मिसळसोबत एवढे पाव दिलेत. मग आता ते परत पाव आणायला गेलेत.
मम्मा खाडू.
हे बघा कसं थांबले, इकडे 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 बघत. एवढी त्यांना मिसळ आवडती.
मम्मा
आणि मी इकडे मस्त अशी आमटी केली होती, म्हटलं भात करावं, तांदूळ संपले होते, तांदूळ आणले हे बघा इकडे.
काय ती
तर भात आणि आमटी करावं म्हटलं तर मिसळ आणली. तर आता ही संध्याकाळी होईल. तर अशी मस्त मस्त आता मिसळ आम्ही खाणार आहे.
धागा ना ते धागा टाकलं.
तर चला आम्ही खाऊन घेतो अशी मस्त ही मिसळ.
मग
खायचं फक्त. कळलं?
बघा आता असा मस्त मस्त करून बघा, राग गेला तर माझा चेहरा नॉर्मल झाला. मला राग आला ना मी लय लाल होते, माझा चेहरा डोळा असा एकदम लाल लाल होतो. तर आता मिसळ खाऊन जरा रिलॅक्स झाले मी. आणि बघा आता माझ्या मुलीचे नाही का काल शाळेत गेलते ना, टीचरने एवढं काय काय सांगितले ना, तिच्या कमेंट्स, माझं एवढं डोकं फिरलं होतं कालपासून. तिच्यावर पण माझी लई चिडचिड होते सकाळपासून, काय माहिती का. तर चला मी आता तिची बुक चेक करते. आणि पोरी पण आल्यात आता वरती, ते अभ्यास करतील. इकडं सुट्टी आहे आज संडे पण त्यांना नाही का, तरी पण मी आता तिला सुट्टीच नाही देणार. चल बुक पहिलं कंप्लीट. चल मार खायची ना, लाड नाही, ब्लॉग स्टार्ट आहे म्हणून मारणार नाही असं नको समजू तू. तर ते बुक्स चल नोटबुक्स दे सगळे. तर बघा खेळत होती पण मी नाही खेळू देणार तिला. तिचे शाळेतून कंप्लेंट आल्यात, होमवर्क आन्सर्स पण नाही देत म्हणे. हळू हळू, सुट्टी नाही आता तुला, समजलं का? तर बघा आता हिचे एवढे नोटबुक्स चेक करायचे, बघूया आपण ही कुठली आहे. हे समुताईची आहे.
माझी नाही.
तर चला बघूया हिचे किती बुक कंप्लीट नाही. अभ्यास नाही का घ्यायचा आहे मला.
तुझ्याकडे माझी मराठी.
मराठी मी कसं मी शाळेत जाते का माझ्याकडे असायला.
अरे मी तुला दिलती.
बॅग मध्ये बघ.
अरे मम्मा, ते स्क्रुटिनीला दिली ती कुठे आहे?
आ
स्क्रुटिनीला दिली ती माझी कमीस कुठे आहे माझी?
थांबा, हिचे बुक दाखवते हा तुम्हाला. हे बघा ही आहे मराठीची बुक. हारली ना मी तुला अशी मारेल एक दिवसात पूर्ण कंप्लीट करायला हवं ना.
कोणची?
हे बघा ही हिंदीची आहे. हिंदीची पण कंप्लीट किती पेज आहेत ह्याचे बघूया. इथं काय केलंय, By mistake कशी होती डबलो?
By mistake. अरे बाय मिस्टेकने सुटले तर मी काय करू?
हो मग असं सुटायचं ना आपल्याकडून पण. बघा असं सुटायचं माझ्याकडून पण सुटायचं माहिती आहे का. तर हे बघा असं मराठीच्या हिंदीच्या बुकमध्ये हे बघा बाय मिस्टेक लिहिली आहे.
सगळ्या बुकमध्ये.
हे बघा हिंदीच्या बुकमध्ये टीचरनी चेक केली का नाही? मग टीचरला इथं लिहिता ना आलं का हिंदी लिहायचं म्हणून.
तर इथं ही इनकम्प्लीट. आ
तेवढंच, अरे तेवढंच आहे ना बाबा.
हा, बघू ना तुझं ना आता. हे बघ, दोन इथं पण बाय मिस्टेक. किती बाय मिस्टेक व्हायलेत. हे इथं राहिलेत.
ड्रॉइंग येते मला, ड्रॉइंग नाही येत.
ती ना टकलू, मी तुला आता लय हाण ना इथं.
ते ड्रॉइंग आहे बघ, बुक टेक्स्ट बुक खाली चित्र.
चार.
तेवढंच शिकवलं.
एवढं दुसरी दाखव.
दुसरी.
ही कुठली आहे? ही सायन्सची. तू मला एवढं शिकवलंय सायन्सचं?
सायन्सची हरवली. काय? अरे सायन्सची बुक हरवली म्हणून एक एक्स्ट्रा होती ती बनवली.
कशी मला बोलली? तू बोलली सायन्सची हरली?
हा बोलले की तुला मी.
नाही बोलली हा, मी तुला लय मारून टकलू. कधी बोलली मला?
त्या दिवशी बोलले नाही की मम्मी माझी सायन्सची बुक हरवली, नाही भेटत आहे. तूच बोलली ठीक आहे मी शोधून ठेवते, अजून नाही ठेवली तू शोधून.
नाही बोलली हा मी. घरी ना, घरी आहे बुक आहे घरी.
कोणची? मी तुला बोललेलं शोधून ठेव, तू नाही ठेवली.
सायन्स. मी कुठून शोधू घरात नसल्यावर? अशी हानन ना. एवढंच शिकवलंय सायन्सचं?
काय?
सायन्सचं एवढंच शिकवलंय?
आमचं पोर्शन संपलं सायन्सचं.
कशाचं?
बघ टीचरने हे नाही दिलं, हे राहिलंय. टीचर बोलली मी देती, अजून नाही दिलं.
ते दाखव.
ही इंग्लिश आहे, इंग्लिश. इथून बघ ना, ते दोन पेज सोडायला लावलेले.
हे बघ, इथं पण इनकम्प्लीट म्हणून दिलेलं. तुला ना मी टकलू शाळेशी काय तुला मराठीतच टाकते, थांब जरा.
अरे जाऊ दे, जाऊ दे तुझं.
हे बघा किती बाय मिस्टेक करते, बापरे.
टीचरने तेवढंच दिलं, तेवढंच लिहिलं.
हे हे तेवढंच दिलं म्हणजे हे.
अरे अबसेंट होते त्या दिवशी, तुला बरं नाही वाटत होतं म्हणून सोडले ते पेजेस.
मग कधी करायचे? दोन तीन.
ही पोयम आहे करायची.
इथं पोयम लिही, चल पहिलं. चल, तुला नाही खेळायचं नाही तू.
मी खेळणार.
नाही, मी कानाखाली देईन मग एक देऊ.
पप्पाला लावणार.
जा, पप्पा तुझं नाही काही करू शकत माझ्या पुढं. जा सांग पप्पाला, सांग जा. ही चेकिंग नाही झाली का बुक?
काय दाखवू तुला?
मग इथं कुठं चेक झालीये?
हा बघ, थांब ना.
कुठं झालीये? एवढ्या बुक चेक केल्या, ह्यातल्या आहे ना एक दोन अशा बुक इनकम्प्लीटच आहेत. पण आता काय करायचं सांगा. आता मी एवढं सगळं तिच्याकडून. अरे टकलू ये ना, इंग्लिशच्या बुकवर पोएम लिहायचे ना, लिही चल.
खाली टेक्स्ट बुक किसका पिरियड है हा मम्मी, पाणी.
चलो. हे बघा, आले आता खेळायला फ्रेंड. ए चलो, ए चल, अभ्यास करू दे तिला. तिचे बुक इनकम्प्लीट आहे सोनू.
चलो.
चलो हा, चलो. नाही नाही खेळायला म्हणजे मार खाची मार.
मम्मा, काय नाही.
आला बघा राग. ते झाडू घे ग तिथला.
काय सांगितलं?
मग बुक शाळा स्कूलमध्ये फास्ट लिहायचं, मग बुक इनकम्प्लीट नाही ठेवायचं म्हणजे मी नाही.
हाँ, क्या लिखने का उसको?
पोयम लिखने का दो पेज, हिंदी का भी थोड़ा, ये सब बुक दो दो पेज इनकम्प्लीट है, दो तीन दोन तीन.
दे चल.
नाही, टीचर चिल्लाती. हे बघा, मॅथची बुक आहे. तुझी दे इकडं मॅथची बुक. हे बघा, नीटचे हा. हे बघा, गणिताची बुक आहे, कसली हार्ड. हे बघा, चौथीलाच आहे बरं का. तर बघा, हँडरायटिंग छान आहे ना? चौथीला आहे तशी. माझी एवढी छान नाही होती बाबा. आहे छान पण इनकम्प्लीटच आहे. बघा, हे असे गणित मला तर नाही का. ह्यांचं चौथीचं पण इंग्लिश मीडियमचं एवढं अवघड आहे, काय सांगू तुम्हाला. हे बघा, हे बघा, इथं इनकम्प्लीट आहे अशा बुक.
पेन्सिल किधर है?
चला, आता हिच्या सगळ्या कंप्लीट केलं, तिला खेळायला सुट्टीच नाही आज. बघा, टीचर ओरड तिला नाही का. मी म्हटलं जाऊ द्या, जास्त लोड नाही का नको, पण शाळेतून कंप्लीट यायली ना, त्याच्यामुळं नाही का मी नाहीतर एवढा लोड नाही देत बरं का. तर शाळेमध्ये कंप्लेंट आल्यावर असं घ्यायच लागन. बघा, अशी छान अशी हँडरायटिंग आहे. कशी आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, हे बघा, इथं एवढं लिहायचं तिला आणि बोलती नाही. हे बघा, ए तिला काय बाहेर नेते? समोर अभ्यास कर.
असते की.
बाहेर काय थांबायचंय अभ्यास सोडून? हे बघा, आता घेते तिचा अभ्यास.
किधर मिला?
बघा, बसवले आता तिला.
बुक दे रहा.
बुक तोंड फुगवले, फुगू दे, मला काही फरक नाही पडत. अभ्यासाविषयी माझा लाड नसतो. बाकी गोष्टीमध्ये ठीक आहे, काय म्हणाल ते लगेच तिचे पप्पा घेऊन देतात.
वचे वचे.
हे बघा, आताच नाही का पॅड म्हटली, लगेच पॅड घेऊन आ.
माझं नाही येत.
तिचा पॅड कुठे आहे ग? रायटिंग पॅड लगेच म्हणाल ना, लगेच दुसऱ्या दिवशी लगेच आणून देतात. असं नाही की नाही देत, पण एवढं लाड करून यांनी करायला पाहिजे ना शाळेचं. आम्हाला काय सुद्धा भेटायचं नाही. तर चला, आजसाठी एवढंच. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि मोठी गेली तिच्या फ्रेंडच्या घरी अभ्यास करायला. तिची एक पण कंप्लीट नाही आहे. चांगली आहे बोलली सगळं ह्याच्यामध्ये. हिचीच आले तर माझं. तर चला, जाऊन द्या, असं होत राहतं. आता लक्ष देईन मी पण नाही का, माझं पण लक्ष पाहिजे ना. तर चला, आता आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला, बाय.